हे बघा, एकदम मऊसूद. लहान मुलांनी खा, म्हाताऱ्या माणसाने खा, मस्तपैकी असा तुम्ही करून बघा. नमस्कार, मी आज काकडीचा नाश्ता बनवणार आहे. यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया आपण. हे बघा, काकडी, ही गावची काकडी आहे. काकडी आता कापून मी तुकडं करून ती किसून घेणार, तिचा किस काढून. काकडी, हा गूळ, रवा, वेलची पावडर, चिमूटभर मीठ टाकायचं त्याच्यात. आता या गूळ किसून घेणार, काकडी किसून घेणार आणि नंतर बनवणार. हे बघा, आता काकडी कापून किसून घ्यायची. असं तुकडं करून त्या बिया काढून टाकायच्या आणि किसून घ्यायची किसणीवर. गूळ किसून घ्यायचा. गूळ, काकडी आणि रवा सामान तेवढं तेवढंच घ्यायचं, आपल्याला पाहिजे तेवढं साहित्य. म्हणजे जेवढी काकडी तेवढा रवा तेवढा गूळ. हे बघा, काकडी किसून घेतली एक वाटी, हा गूळ एक वाटी. याच्यात गूळ ना काकडी मी मिक्सरला लावून घेणार एकत्र बारीक करून. हे बारीक करून नंतर हा रवा नाही मिक्स करणार आहे त्याच्यात एकत्र. हे बघा, गूळ ना काकडी मी मिक्सरला लावून घेतली. त्याच्यात आता रवा एक वाटी, थोडं जरा चिमूटभर मीठ टाकायचं. बस. गोड असलं तरी त्याच्यात मीठ पाहिजे, गोडाचा पदार्थ असला तर हे चव येते त्याला. आणि ही वेलची पावडर. आता थोडा वेळ या रवा फुगसा ठेवायचा त्यात भिजवून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा फेटून ठेवायचा असा सगळं एकत्र करून, म्हणजे रवा फुगला थोडा म्हणजे बनवायचा.
थोडा वेळ ठेवायचा आता आधी. हे बघा, हे मिश्रण मी मिक्स केलं ना सगळं, काकडी, गूळ, रवा, ते 15-20 मिनटं मी ठेवलं होतं आहे. आता या रवा फुगला मस्तपैकी, सगळं एकत्र झालं आहे. आता हे मी आप्पे पात्र ठेवलं आहे तापत. ह्या बघा, पॅन ठेवला आहे पहिला तापसा, त्याच्यावर हे आप्पे पात्र ठेवलं आहे. या आप्पे पात्रात ते आपण बनवणार आहोत नाश्ता. आता याला मी तेल लावून घेतलं या आप्पे पात्राला, त्याच्यात मी घालणार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया असं. हे बघा, आपला नाश्ता तयार झाला बहुतेक. आता हे आपण पलटून घेऊया.
हे असं किती वेळ ठेवलं?
आता 10 मिनिटात ठेवला मी, 10 मिनिटात झाला आहे. पलटी करून घ्यायचं आता हे.
मस्त खरपूस मस्त आलाय ना ते खाली.
हां, तर कलर बघा कसा आला त्याला.
Brown, golden colour.
मस्त फुगलेत पण ना ते.
हां, मस्त फुगलं.
हे बघा, आता दुसरी बाजू पलटली मी. आता अगोदर 10 मिनटं ठेवला, आता 5 मिनटं ठेवणार, झाकण नंतर काढणार आहे. हे बघा, आपला नाश्ता तयार झाला. आता मी 5 मिनटं सांगितली पण 10 मिनटं लागली. पहिले 10 मिनटं, नंतर 10 मिनटं, 20 मिनटं झाली. हे बघा कसं झाला कलर, गोल्डन कलर आला एकदम मस्त झाला. आता दुसरं परत टाकूया आपण, हे परत तेल लावूया आपण याला.
परत दुसरी बॅच टाकायची ना?
हां,
एक बॅच झाली, त्याला 20 मिनटं लागते.
20 मिनटं लागले. पहिली 10 मिनटं, पलटी केल्यावर 10 मिनटं लागले. आता हे झाकण ठेवून परत 10 मिनटं ठेवायचं. हे बघा, आपला नाश्ता, काकडीतला नाश्ता तयार झाला काकडीचा. हे बघा कसा झाला ते मोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम मऊसूद. लहान मुलांनी खा, म्हाताऱ्या माणसाने खा, मस्तपैकी असा तुम्ही करून बघा.